नमस्कार, तर मी आता आहे काल्याच्या दिवशी आमच्या इथे सप्ताह असतो आणि आता हे महाप्रसाद आहे. तर महाप्रसादाचं सगळं जेवण चालू आहे इथे आणि त्याच्यामध्येच मला एक ओळखीची, आम्ही जेव्हा पण लहान होतो आम्ही, तेव्हा आम्हाला एक माझ्या भावाचे वर्गशिक्षक होते, ते म्हणजे जाधव सर. तुम्ही सगळ्यांना ओळखतही असाल जाधव गुरुजी म्हणून. म्हणजे तेव्हाच्या काळामध्ये गुरुजी आणि त्याच्यामध्ये जर जे शिक्षा देणारे असतील तर म्हणजे खूपच घाबरायचे सगळे विद्यार्थी. तर हे जाधव गुरुजी ह्यांचा खूप दरारा होता पूर्ण चांदकमध्ये आणि माझा भाऊ तर खूप घाबरायचा, यांना शाळेत जातही नव्हता. माझी आजी भांडायला यायची, तुम्हाला आठवत आहे ना? तर माझ्याही डोक्यात हे आहेत की आम्ही खूप घाबरायचो जाधव गुरुजींना. तर उत्सव आहे हा आमच्या गावामध्ये सप्त्याचा. त्या उत्सवानिमित्त जाधव गुरुजी आम्हाला दिसले तर मला खूप छान वाटलं. म्हटलं छोटंसं तरी त्यांचं एक आपण आठवण त्यांची त्यांच्याबद्दल शेअर करूयात म्हणून. तर तुम्हाला कसं काय वाटतंय आज मग चांदकमध्ये तुम्ही आज आलाय, योगायोगाने भेटही झाली?
छान वाटलं.
आणि पुन्हा चांदक गाव तुम्हाला बघणार, तुमचे विद्यार्थी परत तुम्हाला भेटणार.
आणि चंद्रेश्वरासारखं जागृत देवस्थान असल्यामुळं दरवर्षी आम्ही या ठिकाणी येतो आणि तुमच्यासारखे विद्यार्थी आम्हाला भेटतात, त्यामुळे मनाला खूप आनंद वाटतो.
हो, मग तेव्हाचे जे शिक्षकी पेशा होता तो आता खरंच राहिलेला नाही. आता स्टुडंट आहे ते शिक्षकांनाही घाबरत नाही.
नाही. खूप बदल झाला सगळा.
खूप बदल झाला. तेव्हा खरंच एवढे स्ट्रिक्ट शिक्षक होते, त्याच्यामुळे विद्यार्थी खूप शिस्तीमध्ये होते. आता ती शिस्तही राहिली नाही आणि आता आपुलकी नाही राहिली.
काय नाही. आस्था, प्रेम, आपुलकी काय राहिली नाही. नाही राहिली ना.
पण खूप छान वाटतं तेव्हाच, म्हणजे तो काळ होता ना. पण आजही सगळे शिक्षक सगळे विद्यार्थ्यांच्या मनात आहेत, पण आता गाठीभेटी होत नाहीत. पण युट्यूब चॅनलद्वारे माझं म्हणणं आहे की तुम्ही सगळ्यांनी एकमेकांना भेटा,
एकमेकांना शेअर करा.
शेअर करा आठवणी.
एकमेकाच्या आठवणी काढा आणि जुन्या आठवणीत मग काही गोष्टी हा आनंद मिळतो ना.
भेटत राहावा. हो, बरोबर.
आणि आताच हे बालरूप बघितल्यावर त्या काळातलं बालरूप आणि आताचं हे रूप बघितल्यानंतर मनाला अत्यानंद होतो ना की एक 20-25 वर्षानं एक आपली विद्यार्थिनी छोटस रूप आपल्याला दिसलं, मग हे परमेश्वराचं रूप सारखा भास होतो ना, कारण आता आपलं वय झालेलं आणि त्या काळातलं हे बाळ दिसल्यानंतर अत्यानंद, परमेश्वर भेटल्याचं फायदा हे होतं ना.
बरोबर. तुम्ही किती वर्ष चांदकमध्ये सर्व्हिस केले?
10 वर्ष. 10 वर्ष. 10 वर्ष.
अच्छा, 10 वर्ष. पण 10 वर्षामध्ये भंडलकर बाई होत्या, मोरे गुरुजी, पवार गुरुजी, बरेच शिक्षक होते.
आणि खूप होते. टिके.
टिके गुरुजी, हा, टिके मॅडम पण होत्या, एक भोसले मॅडम.
होत्या, होत्या, होत्या.
सगळ्यांची आठवण आहे. जर मला परत जर भेटल्या तर मी सगळ्यांचे व्हिडिओ काढून अशा आठवणी शेअर करेल.
चालतंय, चालतंय.
रिटायरमेंट होऊन किती वर्ष झाले तुम्हाला?
16 वर्ष झाली.
16 वर्ष. आता वाईमध्ये स्थायिक आहे.
वाईमध्ये स्थायिक आहे.
बरं, तुम्हालाही हे भेटले तर नक्की आठवणी काढा, शेअर करा.
वाईला या. आपण गणपतीच्या साक्षीनं तिथेही शेअर करू.
वाईला या. हा, सगळे तुम्ही भेटू शकता.
चालतंय चालतंय. गणपती अगदी 2 मिनिटात आपण गणपतीच्या जवळ आहे.
2 मिनिटात. बरं, ठीक आहे, नक्की आपण पुन्हा भेटू.
चालेल. Okay, okay, okay.
तर तुम्हाला खूप शुभेच्छा.
छान छान छान.
चांदक ग्रामस्थांकडून, आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांकडून.
तुम्हालाही शुभेच्छा. तुम्हालाही छान छान शुभेच्छा. पुन्हा पुन्हा भेटा. पुन्हा पुन्हा आनंद मिळवू द्या आम्हाला.
हो, नक्कीच. नक्कीच नक्कीच.
चालतंय.
Thank you, thank you.
Okay okay.
जाधव गुरुजींशी दोन शब्द बोलून का होईना त्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान उमटलं ते कमावलं मी आज. म्हणजे ते समाधान ना कुठल्या शब्दामध्ये मांडू शकत मी, ना कुठल्या पैशामध्ये तोलू शकत. जाधव गुरुजी, तुम्हाला खरंच खूप खूप शुभेच्छा आमच्या सर्व विद्यार्थ्यांकडून आणि तुम्ही आमच्या कायम चिरंतर मनात नक्कीच राहा. धन्यवाद.